प्रत्येक वृक्षात वसतो ईश्वराचा शुद्ध प्रकाश. निसर्ग संवर्धनातच आहे भक्तीचा सच्चा सुवास. जय सियाराम मंडळी, मी सौ सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामसेज येथून 29 सप्टेंबर 2025 रोजी. आणि आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा तब्बल 19वा दिवस. आणि आपण पाहताय आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि पाहूया या दिंडीचा पुढील प्रवास. दुपारी मध्यान्ह पूजेनंतर महाप्रसादाचा आस्वाद सर्व यात्रिकी आणि भाविकांनी घेतला. अल्पविश्रांतीनंतर पुनश्च एकदा सर्व यात्रिकी सज्ज झाले पुढील प्रवासासाठी. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुका सुशोभित अशा रथामध्ये विराजमान करण्यात आल्या आणि या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या पुढील नियोजित मार्गाकडे प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
काँक्रिटीकरण म्हणजे नैसर्गिक हिरवाईऐवजी बांधकामांनी भरलेले शहर होय. त्यामुळे आज जंगले नष्ट होऊ लागली आहेत. यातील तफावत समजावून सांगण्यासाठी तालुका कराड, जिल्हा सातारा येथील युवा युवतींनी घोगाव या ठिकाणी काँक्रीटचे जंगल या विषयावर आधारित समाजजागृती करणारे पथनाट्य सादर केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या वसुंधरा पायी दिंडीमधील प्रत्येक यात्रिकी स्वच्छतेला उपासनेचा भाग मानतो. मार्गात येणाऱ्या प्रत्येक ठिकाणी वसुंधरेचे रक्षण आणि सौंदर्यवर्धन याचा संदेश दिला जात आहे. पथनाट्याच्या माध्यमातून याच पर्यावरण संरक्षणाविषयी जनजागृती घडवून आणली जात आहे. ही दिंडी केवळ चालणारी नव्हे, तर विचार रुजवणारी आणि संस्कार जागवणारी ही पदयात्रा आहे. पूज्यपाद प्रभूंच्या प्रेरणेने प्रत्येक भक्तगण, प्रत्येक यात्रिकी स्वार्थाऐवजी परमार्थाचे तत्व आत्मसात करतो. यात वसुंधरा पायी दिंडीचे अनुशासन आणि भक्तिभाव हे रामानंद संप्रदायाच्या परंपरेचे द्योतक आहे. नाम, सेवा आणि पर्यावरण संरक्षण याचा सुंदर संगम येथे दिसतो. पूज्यपाद प्रभूंच्या शिकवणीचा प्रतिनिधी प्रत्येक टाळ आणि वीणेमध्ये झंकारतो. ही वसुंधरा पायीदिंडी म्हणजे समाज आणि निसर्ग यांच्यातील सुसंवादाची दिशा आहे. यात्रिकींच्या निसर्गावरील प्रेमभाव पाहून संपूर्ण वातावरण दिव्यतेने न्हावून निघते.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
नियोजित मार्ग पार करून आपली ही वसुंधरा पायीदिंडी आता येऊन पोहोचली सय्यदवाडी घाट या ठिकाणी. येथे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे पंचोपचारी पूजन करण्यात आले. त्याचबरोबर सायंकाळच्या अल्पोपहाराची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली. आजच्या या सायंकाळच्या अल्पोपहारासाठी अन्नदान करणारे दाते आहेत दत्तात्रय तुलसीराम प्रधान. या दात्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे, कारण की अन्नदानासारख्या महान दानामुळे समाजात आदर, आपुलकी आणि परस्पर सहाय्याची भावना वाढते. दातृत्व करणारा मनुष्य आपोआप शरणागत होतो आणि ईश्वराची कृपा प्राप्त करतो.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
क्लायमेट चेंज म्हणजेच वातावरणातील बदल याचे अनेक दुष्परिणाम समोर येताना दिसतात. जागतिक तापमान सातत्याने वाढत आहे. हिमनद्या वितळून समुद्राची पातळी वाढते आहे. अकस्मात पूर, दुष्काळ, चक्रीवादळे यांची तीव्रता सातत्याने वाढली आहे. शेती आणि अन्नधान्य उत्पादनावर याचा गंभीर विपरीत परिणाम होत आहे. पर्यावरणीय असंतुलनामुळे नैसर्गिक आपत्ती वाढत आहेत. त्यामुळे यावर कठोर उपाययोजना करण्याची अत्यंत गरज आहे. वृक्ष लागवड वाढविणे हा सर्वात प्रभावी उपाय ठरतो. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांसारख्या हरित ऊर्जेचा वापर करणे गरजेचे आहे. वाहनांचा मर्यादित आणि संयमी वापर आपण करणे आवश्यक आहे. नदी, समुद्र आणि जमीन प्रदूषण थांबवण्यासाठी कठोर नियम लागले पाहिजेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
यात्रिकींच्या श्रद्धापूर्ण भावामध्ये पूज्यपाद प्रभूंच्या जय जयकारात गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी या असा जयघोष दुमदुमू लागला आणि आपली ही वसुंधरा पायीदिंडी श्री स्वामी समर्थ हॉल शेंडगेवाडी या सायंकाळी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
तेथील वातावरणात भक्तीचा दरवळ दरवळू लागला. तेथील भक्तगणांनी हार फुलांनी तसेच सुवासिनींनी औक्षण करून दिंडीचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले आणि पुष्पवृष्टीने मार्ग सुशोभित केला. प्रवेशद्वार फुलांच्या तोरणांनी आणि रांगोळ्यांनी सजवले गेले होते. जणू संपूर्ण भूमी आनंदाने नटली होती. लेझिम पथकातील युवा युवतींनी तालबद्ध असे नृत्य सादर केले. त्या तालावर वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. या ठिकाणी उत्कृष्ट असे लेझिम नृत्य सादर केले गेले. या नृत्याच्या नादाने संपूर्ण परिसर पवित्र झाला. परम आनंदाचं तेज जणू झळकत होतं. अशा या भक्तिमय आणि सुसंस्कारित स्वागताने दिंडीचं मुक्काम स्थळ एक पवित्र तीर्थक्षेत्र बनले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
आजच्या या मुक्कामाच्या ठिकाणी आपल्या पूज्यपाद प्रभूंच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारी पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्व यात्रिकी आणि भक्तगणांनी पूज्यपाद प्रभूंच्या सांजारतीचा लाभ घेतला.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्वांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली आणि रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महाप्रसादाचा आस्वाद सर्व यात्रिकी आणि भक्तगणांनी घेतला. आजच्या रात्रीच्या महाप्रसादासाठी अन्नदान करणारे दाते आहेत मोहिनी गोरख जोरवेकर. त्याचप्रमाणे रात्रीच्या महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचे सुद्धा वितरण करण्यात आले आणि यासाठी अन्नदान करणारे आजचे दाते आहेत दीपा कुमार वायदंडे. असे हे अन्नदान म्हणजेच महानदान हे कर्म ईश्वराच्या कृपेने भरलेले असते. अशा या महान दात्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे.
तुची योगी राया.
तर भाविक हो, आता आपण पाहिला आजच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास. येथे आज रात्री शेजारती करण्यात येईल. सर्व यात्रिकी येथेच विसावा घेतील. चला तर मग मंडळी, आपणही आता येथे विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी.